नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याच जणांना हिवाळ्यामध्ये टाचा फाटतात, त्यांना चिरा भेगा पडतात आणि त्याकडे दुर्लक्ष केलं की त्या एवढ्या खोलवर जातात की त्यातून रक्त यायला लागतं, त्यामध्ये इन्फेक्शन्स होतात. म्हणजे दिसायला तर ते विचित्र दिसतंच, पण त्यामध्ये वेदना सुद्धा इतकी प्रचंड असते की अगदी जमिनीवर पायही ठेवता येत नाही, चालताना तर खूपच जास्त दुखतं. हिवाळ्यामध्ये याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं की पुन्हा जेव्हा उन्हाळा येईल त्यावेळेला तर हा त्रास अजूनच जास्त वाढतो. स्त्री आणि पुरुष दोघांमध्येही साधारण 30 नंतर हा जो त्रास आहे हा खूप कॉमन असतो. यासाठी बाजारातली कुठलीही क्रीम किंवा घरगुती उपाय तुम्ही केला तर त्याच्याने फक्त तात्पुरत्या या भेगा कमी येतील, पण शरीरामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत, काय कारणं आहेत की ज्यामुळे अशा सतत तुम्हाला टाचांना असतील, पायाला, हाताला, त्वचेवर कुठेही भेगा पडतायत, तर त्याची कारणं आधी समजून घ्या, ती दुरुस्त करा, म्हणजे मग तुमचा हा जो त्रास आहे हा अगदी मुळापासून बरा होईल. आणि आपल्या चॅनलवर सुद्धा कायमच आपण कुठलाही आजार, त्रास हा अगदी मुळापासून बरा करण्यासाठीचेच उपाय पाहत असतो. म्हणूनच आजच्या भागामध्ये सुद्धा टाचांना भेगा पडण्याची कारणं नेमकी काय आहेत त्यावरचे करायला अतिशय साधे सोपे खात्रीशीर असे 2 घरगुती उपाय, म्हणजे त्या टाचांना लावण्यासाठीची घरगुती क्रीम सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून 100% तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनलवर नवीन आहात, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यांना भेगा काबर पडतात, म्हणजे टाचा असतील, ओठ असतील, बऱ्याच जणांची त्वचाच पूर्ण फाटते, अगदी हाताला, तळ पायाला वगैरे सुद्धा पूर्ण चिरा पडलेल्या असतात. तर हे नेमकं होतं कशामुळे हे थोडंसं आधी आपण समजून घेऊयात. आपलं जे शरीर आहे ते पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंच महाभूतांपासून, पंचतत्वांपासून बनलेलं आहे. आणि यातील अग्नी आणि वायुतत्व जर का वाढलं तर आपल्या शरीरातला जो वातदोष आणि पित्तदोष आहे तो वाढतो, उष्णता वाढते, पूर्ण शरीरालाच कोरडेपणा येतो. जसं की जमिनीला पाणी कमी पडलं, उष्णता वाढली की त्यावेळेला चिरा पडतात, भेगा पडतात. अगदी त्याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये सुद्धा जेव्हा पाणी कमी पडायला लागतं, उष्णता वाढते, त्यावेळेला अशा भेगा, चिरा पडतात, त्यातून रक्त यायला लागतं. कारणांमध्ये 5 प्रमुख कारणं, त्यातील सगळ्यात पहिलं म्हणजे की वयच जर का तुमचं वाताचं असेल, वार्धक्य अवस्था, 50 नंतर शरीरातला सर्वांच्याच आपल्या कोरडेपणा वाढत असतो, वातदोष वाढत असतो आणि त्याचा परिणाम म्हणून मग असं आपल्या त्वचेला चिरा ज्या आहेत त्या पडतात. दुसरं महत्वाचं की वातावरणच कोरडं असेल, म्हणजे खूप जास्त थंडी आहे किंवा खूप जास्त कडक असा उन्हाळा आहे.
तिसरं म्हणजे की दिवसभर उन्हामध्ये, मातीमध्ये अनवाणी पायांनी जर का तुम्ही काम करताय, खूप जास्त वेळ उभं राहण्याचं, टाचांवर भार खूप जास्त पडतोय, त्यावेळेला तुमच्या टाचा जर का उघड्या असतील तर अशा वेळेला मातीची वगैरे ॲलर्जी म्हणून सुद्धा अशा ह्या चिरा पडू शकतात. तर नेहमी तुम्ही सॉक्स, व्यवस्थित शूज जे कम्फर्टेबल असतील तर ते घालून दिवसभर काम करणं गरजेचं. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या खाण्यामध्ये जर का खूप जास्त कोरडे पदार्थ सतत येत असतील, मग त्यामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये साखर, मीठ आणि मैदा हे 3 पांढरे विष खरं तर म्हटलेले आहेत. म्हणजे एखाद्या वाटीमध्ये जर का तुम्ही थोडा वेळ मीठ किंवा साखर असं काहीही ठेवलं किंवा मैद्याचा ब्रेड, पाव, जे काही बेकरी प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा पाण्यामध्ये टाकले तर ते पाणी शोषून घेतं. साखर मिठाला सुद्धा पाणी सुटतं, म्हणजेच ते बाहेरच्या वातावरणातलं जे पाणी आहे ते शोषून घेत असतात. अगदी त्याच पद्धतीने आपल्या शरीरात सुद्धा आहे. आपण जेव्हा जास्त खायला लागतो, शरीरातला ओलावा, जे काही आवश्यक पाणी आहे ते शोषून घेतलं जातं आणि मग शरीरामध्ये कोरडेपणा यायला लागतो. मग त्यामध्ये मीठ आहारामध्ये रोजच्या तर जास्त घेणं चुकीचंच आहे. नमकीन, वेफर्स, कुरकुरे असतील, सॉस, लोणचं किंवा चायनीज सारखे वगैरे पदार्थ, साखरेमध्ये मिठाया सतत खाणं, चहा, कॉफीचा अतिरेक करणं, हे सर्व टाळलं पाहिजे. म्हणजे हे कोरडे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत आणि त्याविरुद्ध स्निग्ध गुणाचे पदार्थ, दूध, तूप, लोणी मधून तेल निघतं अशा बिया, बदाम असतील, जवस, सूर्यफुलाच्या बिया, तीळ हे आहारामध्ये घ्यायचं आहे. कच्चं लाकडी घाण्याचं तेल जे पूर्वी म्हणजे पारंपरिक आपल्या सर्वांच्याच घरामध्ये खाल्लं जायचं, तर ते कच्चं तेल चटणीवर वगैरे टाकून तुम्ही घेतलं तरी सुद्धा आपला जो आतड्यांचा पूर्ण शरीराचा कोरडेपणा आहे तो भरून निघायला छान मदत होते. पाचवं महत्वाचं कारण म्हणजे की शरीरामध्ये तुमच्या काही पोषक घटकांची कमतरता, त्यामध्ये मुख्यतः कॅल्शियम, आयर्न म्हणजेच लोह आणि व्हिटॅमिन B12 हे कमी असेल तर ह्याची म्हणजे कारणं काय आहे, जे कमी कशामुळे होतं, वाढवण्यासाठी ते घरगुती उपाय, याचे अगदी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर ते सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतात. उपायांमध्ये सगळ्यात पहिलं तर महत्त्वाचं की निदान परिवर्जन, म्हणजे याची जी कारणं आहेत ती दुरुस्त करणं. मग अशी आपण त्याची सविस्तर माहिती जी आहे ती पाहिलेलीच आहे. त्याच्याने अगदी आतूनच तुमच्या ह्या ज्या भेगांची कारणं आहेत ती कमी होतील आणि मग पुन्हा पुन्हा जो हा त्रास आहे हा सुद्धा कमी होऊन जाईल. आणि उपाय करत असताना 2 स्टेप आपल्याला करायचे आहेत. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे स्वच्छता. जी काही माती, धूळ वगैरे लागलेली आहे किंवा निर्जीव त्वचा आहे तर ती काढणं गरजेचं असतं. म्हणजे पायांची स्वच्छता न करता तुम्ही कुठलीही कितीही भारी क्रीम वापरली तरी देखील त्याचा काहीही फायदा होत नाही.
तर पाय स्वच्छ करण्यासाठी एक म्हणजे मी आता जी प्रोसिजर सांगणार आहे अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. रात्री झोपतानाच आपल्याला हे करायचं आहे, दिवसा अजिबात करू नका, कारण पुन्हा जर का त्याच्यावर धूळ वगैरे लागली तर या उपायाचा काही उपयोग होत नाही, अजून जास्त तुमच्या चिरा ह्या वाढू शकतात. तर एखाद्या बादलीमध्ये, टबमध्ये थोडंसं गरम पाणी, फार जास्त कडकडीत गरम पाणी घेऊ नका, त्याच्याने पुन्हा मग उष्णता वाढून त्रास जो आहे तो वाढू शकतो. तर सोसवेल एवढंच गरम पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये खडे मीठ आणि लिंबाची एक फोड टाकायची आहे, जेणेकरून स्वच्छता जी आहे ती अजून छान प्रकारे होईल, पाय सुद्धा मऊ राहतील. तर 10 मिनिट या पाण्यामध्ये पाय बुडवून ठेवा. थोडंसं पायानेच तुम्ही ते चोळलं किंवा हाताने चोळलं तरी देखील चालेल. 10 मिनिटांनंतर पाय पाण्यातून काढल्यानंतर तुम्ही एखादा स्वच्छ थोडासा खरबरीत असेल असा टर्किसचा टॉवेल किंवा एखादा नॅपकिन, त्याच्याने फक्त पाय जे आहेत ते व्यवस्थितपणे पुसून घ्यायचे आहेत. कुठलंही तुम्ही दगडाने पाय घासणं, खूप जास्त साबण लावणं किंवा तिथे सालं निघत असतील तर बरेच जण ते अगदी तोडून काढतात, कापून काढतात. तर या सगळ्यांमुळे पायात इन्फेक्शन होतं आणि कंडिशन जी आहे ती अजूनच जास्त भयानक होते. अगदीच जर का खूपच निर्जीव त्वचा आहे, खूप कडकपणा आहे, तर अशा वेळेला तुम्ही प्युमिस स्टोन म्हणून मिळतो, तर ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता, लिंक जी आहे ती मी खाली दिलेली आहे, तो देखील मागवलात आणि त्याच्याने सुद्धा पाय छान मऊ आणि स्वच्छ देखील होतात. दुसरी स्टेप म्हणजे पाय स्वच्छ धुतल्यानंतर त्यावर क्रीम लावणं गरजेचं आहे. ही क्रीम अगदी झटपट आपण घरच्या घरी 2 मिनिटांमध्ये तयार करू शकतो. करायचं काय आहे, एका बाउलमध्ये 2 चमचे शुद्ध एरंडाचं तेल, कॅस्टर ऑइल, कॅस्टर ऑइलच आपल्याला इथे वापरायचं आहे. प्रत्येक तेलाचे गुणधर्म हे वेगवेगळे असतात. टाचांची त्वचा ही घट्ट असते तर आणि त्याला ज्या चिरा पडलेल्या असतात त्या मोठ्या असतात, तर तिथे आतपर्यंत ते जाण्यासाठी जे घट्ट असं तेल आहे तेच वापरणं गरजेचं ठरतं आणि ते सर्व गुणधर्म एरंड तेलामध्ये आहेत. त्यासोबतच 1 चमचाभर शुद्ध ॲलोवेरा जेल, 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्या तुम्ही. जर का तुमच्या पायाला खूपच जास्त भेगा आहेत, त्यातून रक्त येतं, इन्फेक्शन झालेलं आहे, तर अशा वेळेला आयुर्वेदिक बोरोप्लस क्रीम अगदी कुठेही तुम्हाला मिळून जाईल, ऑनलाईन सुद्धा तुम्ही ती घेऊ शकता. तर ती फक्त अर्धा चमचा यामध्ये मिक्स करायची आहे. जर का रक्त वगैरे येत असेल तर आवर्जून ही वापरा, खूप छान मॉइश्चरायझिंगचा इफेक्ट, हिलिंग प्रॉपर्टीज सुद्धा या सर्वांमध्ये आहेत. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून एका डब्बीमध्ये भरून ठेवा. अगदी महिनाभर सुद्धा तुम्ही हे फ्रीजमध्ये जरी ठेवून वापरलं तरी देखील चालेल. छान ज्या ठिकाणी तुम्हाला चिरा आहेत म्हणजे अगदी हाताला सुद्धा असतील, पायाला, टाचांना, ते छान असं मसाज करून 5 मिनिटांसाठी पूर्ण व्यवस्थितपणे जिरवायची आहे. 5 मिनिटं थांबा, त्याचं जे काम आहे ते सुरू करू द्या. त्यानंतर कॉटनचे सॉक्स घाला.
जेणेकरून बाहेरची धूळ माती त्याला लागणार नाही आणि छान जे काही मॉइश्चरायझेशन आहे ते आतल्या आत त्वचेमध्ये शोषलं जाईल. अगदी लावल्यानंतर सुद्धा लगेचच तुम्हाला मऊपणा, थंडपणा या क्रीमने जाणवेल. आणि सलग तुम्ही 2-3 दिवस ही प्रोसिजर केली तर अगदी छान चिरा ज्या आहेत त्या भरून यायला लागलेल्या तुम्हाला दिसतील. तरीही सलग 7 दिवस हा उपाय करायचा आहे. त्यानंतर सुद्धा कंटिन्यू तुम्ही मधून अधून आठवड्यातून एक दिवस तरी हेच जे रुटीन आहे ते ठेवलं तर कधीही तुमच्या पायांना चिरा पडणार नाहीत. तरीही जर का तुम्हाला खूप जुनाट असा त्रास असेल, खूप जास्त चिरा, रक्त येणं, इन्फेक्शन खूप जास्त असेल, मध्येच शरीरात खूप कोरडेपणा असेल तर पोटातून सुद्धा काही औषधं ही तज्ज्ञ अशा वैद्यांच्या सल्ल्याने घेणं गरजेचं ठरतं. तर त्यांचा एकदा सल्ला, मार्गदर्शन आवर्जून घ्या. काहीही शंका, प्रतिक्रिया असतील, व्हिडिओ कसा वाटला हे सर्व आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तुमचे जवळचे मित्र, नातेवाईक असतील त्यांना सुद्धा शेअर करा. आणि अजून असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन अगदी मोफतपणे त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.